श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 30 मार्चला आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवीन वर्षातील पहिला दिवस म्हणजे पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी शलिवाहन शकाचे नववर्ष सुरू होते. 3.5 मुहूर्तातील एक पूर्ण मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. नव्या गोष्टींचा आरंभ म्हणजे पाडवा. पाडव्याच्या दिवशी नवीन कामांना सुरुवात करणे आध्यात्मिकरित्या शुभ मानले जाते. पाडव्याच्या दिवशी सुरू केलेली कामे यशस्वीरित्या पार पडतात. असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो दिवस युगादी पाडव्याचा होता आणि त्याचवेळी सतयुगाची सुरुवात झाली. यामुळे या पाडव्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. राम ज्या दिवशी आपला वनवास संपवून आणि रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले त्यावेळी प्रजेने त्यांचे गुढ्या, तोरणे आणि ध्वज उभारून स्वागत केले. तो दिवस युगादी पाडव्याचा होता असे मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या दिवशी अनेक शुभ संयोग देखील जुळून येत आहे आणि या संयोगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी पैसा हा प्रत्येकालाच हवा असतो. तर आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. यामुळे आपली कालसर्पदोषापासून देखील मुक्तता होत असते. तर या 3 वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. तसेच अंघोळ करत असताना आपण एक मंत्र देखील म्हणायचा आहे. गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. या मंत्रामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होते. अगदी मुलांना म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जेव्हा या वस्तू पाण्यामध्ये टाकत असता तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही अगदी पिवळ्या, केसरी, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण उपाय करायचा आहे, पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो.
आता यानंतर आपली अगदी गुढी उभारून झाल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल, पण गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय आवर्जून करायचाच आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय ही सेवा करू शकते. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या उपायासाठी आपल्याला एका झाडाचे मूळ घरी आणायचे आहे, तर ते म्हणजे वडाच्या झाडाचे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास वडाचं झाड असेल तर तिथे आपण जायचं आहे. जाताना सोबत एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तसेच एका तांब्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि हे सर्व घेऊन आपण वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तिथे वडाच्या झाडाजवळ आपल्याला दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तिथे दिवा देखील प्रज्वलित करू शकता. मग कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. या दिव्याला देखील आसन द्यायचं आहे. मग खाली एखादं पान ठेवू शकता, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. पण हा दिवा झाडापासून थोडा लांबच आपण ठेवायचा आहे, जेणेकरून झाडाला कोणतीही इजा होणार नाही. हिंदू धर्मात वटवृक्षाला वडाचे झाड म्हणजे देववृक्ष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्रीही या अक्षयवटात वास करते. असे मानले जाते की देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्याचे प्राण देखील वाचवले होते, म्हणूनच तिला वट सावित्री असेही म्हणतात. वटवृक्षात देवतांचा वास असल्यामुळे त्यांची पूजा केल्याने सुख, शांती, समृद्धी देखील लाभते, तसेच आयु आरोग्य देखील लाभत असते. वटवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने व्यवसायात लाभ होतो. जर कोणी दीर्घकाळ आजारी असेल तर त्याच्या उशाखाली वडाचे मूळ ठेवल्यास फायदा होतो. वडाखाली बसून हनुमान चालीसा केल्यास मानसिक तणावातून आराम मिळतो. घरातील देव्हाऱ्याजवळ वडाच्या झाडाची फांदी ठेवल्याने कुटुंबात सकारात्मक वातावरण राहते. वडाचे झाड औषध म्हणूनही वापरले जाते, जे अनेक रोगांवर फायदेशीर देखील आहे. आता याच वडाच्या झाडाची आपण या दिवशी पूजा करायची आहे. आता शुद्ध जल देखील आपण अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच कच्चं दूध, हळद देखील आपण त्या वडाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे. आता यानंतर वडाच्या झाडाची मुळी आपण तोडायची आहे आणि ही मुळी घरी घेऊन यायची आहे. मुळी घरी आणल्यानंतर देवघरामध्ये एक दिवा लावावा आणि यानंतर ही मुळी प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही मुळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा असला तरी पण चालेल, किंवा एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला ही मुळी ठेवायची आहे.
आता या मुळीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता यानंतर आपल्याला रंगारी हिरडा घ्यायचा आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला रंगारी हिरडा सहज मिळून जाईल किंवा तुम्ही जर केंद्रामध्ये गेला तर तिथे देखील तुम्हाला रंगारी हिरडा हा मिळून जाईल. अगदी मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी हा उपाय केला होता, त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय जरूर करून बघा. आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक टंचाई चालू आहे ती नक्कीच दूर होईल. आता हा रंगारी हिरडा देखील आपण त्या मुळीजवळ ठेवायचा आहे. या हिरड्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि यानंतर आपण काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यासोबत ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील 108 वेळा जप करावा. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दोन सेवा आपण करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपण लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती मुळी तसेच रंगारी हिरडा ठेवला होता. आता याची आपल्याला पोटली बनवून घ्यायची आहे. पोटलीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि यानंतर ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणामधील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा घरामध्ये आजारपण सतत चालू असतं, मुलांचं देखील आजारपण असतं, तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. त्यानंतर हा रंगारी हिरडा आपण आपल्या मुख्य दरवाजाजवळ लावायचा आहे. अगदी दरवाजाच्या बाहेरच्या साईडनं तुम्ही लावू शकता. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अगदी मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही उजव्या साईडनं लावू शकता किंवा दरवाजाच्या वरती लावला तरी पण चालेल, पण ही पोटली आपण दरवाजावरती जरूर लावायचीच आहे. अगदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही ही पोटली बनवली आणि दुसऱ्या दिवशी ही पोटली तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावली तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपण जो काही उपाय केला आहे तर त्या उपायाबद्दल कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.